श्री स्वामी समर्थ. नथोबा खजिनदारांची गोष्ट. अक्कलकोटास खजिनदार म्हणून एक नथोबा नावाचे गृहस्थ होते. त्यांची स्वामीचरणी पराकाष्ठेची निष्ठा होती. ते सर्व काळ स्वामीरायांचे नामस्मरण, नित्यदर्शन, पूजन करीत असे. पूर्वीपासून सज्जन व दुर्जन यांचे अखंड वैर चालूच आहे. त्याप्रमाणे नथोबांचा द्वेष दुर्जन करीत. एक वेळ असे घडले की काही दुर्जनांनी त्यांच्या खजिन्यातील 2000 रुपये काढून घेतले आणि राजांना सांगितले की नथोबाच्या खजिन्यात तूट आहे. तेव्हा राजासाहेब आणि कारभारी दादोबा भोसले यांनी खजिना तपासला तेव्हा त्यात 2000 रुपये कमी असे आढळून आले. तेव्हा नथोबांना कैद केले गेले. तेव्हा नथोबांनी रडून रडून आपले डोळे सुजविले व ते म्हणू लागले, मी एक पैसासुद्धा खाल्ला नाही आणि इतकी तूट कशी आली? मग ते स्वामीरायांचा धावा करू लागले. स्वामींना भक्ताची दया आली. दुसऱ्या दिवशी गुरुवार असल्याकारणाने राजासाहेब व दादोबा हे स्वामींच्या दर्शनाकरिता आले. तेव्हा त्यांनी दर्शन घेऊन हात जोडून उभे होते. तेच त्यांच्या तोंडाकडे पाहून स्वामी महाराज मोठ्या कडाक्याने म्हणाले, काय रे, असाच खजिना मोजता काय आणि एखाद्या अनाथाला विनाकारण ताप देता? या योगाने भयंकर दुःख प्राप्त होईल. असे ऐकताच ते भयभीत झाले आणि महाराजांनी त्यांना क्षमा करावी अशी वारंवार प्रार्थना करू लागले. नंतर नामस्मरण करून राजवाड्यात जाऊन आधी त्यांनी खजिना मोजला. तो बरोबर भरलेला, एका पैशाचीसुद्धा तूट नाही व असा त्यांना आढळला व त्यांना पश्चाताप होऊन त्यांनी नथोबाला कैदेतून सोडले आणि नथोबांना उद्यापासून कामावर यावे म्हणून असे त्यांना सांगितले. नथोबांनी ही सर्व स्वामीरायांची अघटित करणी आहे व नंतर त्यांनी मनात विचार करून त्याच ठिकाणी आता चाकरी करायची नाही अशी शपथ घेतली आणि नथोबा स्वामीरायांचे भक्त झाले व अखंड सेवा करू लागले व अशी ही स्वामीरायांची अनुभूती नथोबा खजिनदारांना आली. श्री स्वामी समर्थ.
त्यांच्या पायी दृढ श्रद्धा ठेवावी. आपली भावना असावी मनोभावे ऐसी की, पाठीशी आहेत स्वामी उगीचच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी दासास. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.